आहे आणि पार्ट 1 आम्ही ना ऑलरेडी अपलोड केला आहे आणि तुम्ही जर बघितला नसेल ना तर माझ्या चॅनलवर जाऊन नक्की बघा. आणि आता ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ना बड्डे सेलिब्रेशन, मुलांची धमाल मस्ती मजा पाहायला मिळणार आहे, म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला मग आता तुम्ही पण आमच्यासोबत सेलिब्रेशन करायला. काय वाजवा
तो बोलतो एकदा जर पाणी टाकलं ना तर ते होत.
मोहीन आणले का ग्राउंड आणि ताट शोधून आणले दुपारी उन्हातून गेले. मस्त दिसते टिनू. मस्त आलाय केक. केक अरे केक आणाय. बड्डे म्हटलं म्हणजे केक आलाच. 3 केक आणलेत. येथे एक मिस्टरांनी आणला केक, ब्राऊन कलरचा आहे ना चॉकलेट केक तो, आणि 2 केक आम्ही ना इथून आणलेत. मुलीला मनासारखा केक नाही मिळाला कारण आम्ही येथे आणणार होतो, पण तो केकवाला बोला की तो मेल्ट होणार, इतका वेळ तो राहणार नाही, म्हणून आम्ही नाही आणला तो केक.
ये मागे उभा राहा इकडे.
बार बार दिल गाए तुम जियो हजारों साल,
नाही, इकडे.
कुठे
ये मेरी है आरज़ू.
गाईची त्याला मागे राहायचं.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
Tinu. माहिती
एक फोड.
अरे आता काय
हे काय
ते बघ, ते बघ.
काय लक्षण आहे, लक्षण आहे बर्थडे आला का काय?
ताई ताई लवकर. सर्व एकदा फोन ना.
तुझे पप्पा कुठे गेले?
हो ताई.
हा.
या ते लांब फोडा.
मेन मोटिव्ह काय माहिती आहे? चॉकलेट केक घेऊन.
पडणार
ए नकुल, ते लांबच फोड कारण प्लास्टिक ह्याच्यात उडेल.
केक मध्ये पडणार.
हे पडतं सगळं, पाय बी नको पडू आता.
आता बस आता चला.
मधोमध.
हॅपी बर्थडे केक करते वाकडा.
नाही ताई, तू जा ना मागून येऊन.
थोडा खाली घे.
इकडे उभा राहा, तिकडे उभा राहा.
मी माझ्या चोमूच्या बाजूला बसते, आमचा चोमू दमलाय.
बाबा, हा तुम्ही एक बलून फोडा.
व्हिडिओ लावले,
झोप काढून
आवाज नाही आला.
डायरेक्ट एक फुगा फोडून टाका.
हे लांब राहा.
आतलं बटन दाबा ना.
प्लास्टिक कसं आहे ते उडणारच. साईडला फोड, इथे फोड. इथे इथे.
मेरा लडका.
मम्मी सांगा कुणाची, मम्मी माझ्या पप्पाची.
नको फोडूस.
हिरव्या हिरव्या गवतात चिमणा चिमणा.
जाऊ दे, नको फोडू. तिकडनं फोडायचं. दे ना प्लीज.
ला ला ला.
एक एक. मी फोडतो ना भावा, तुला भाई.
असं फक्त वर उडा.
सांगू वेद कडून.
बाप्पा खाली बघ.
हा, आत्ताच सांग.
पूर्वा चला, झालं ते बघ.
उलट घेतलंय आदित्यने, उलट घेतलंय स्वतः.
आधी थांब, बोलू नको, बोलू नको.
आई नाही,
मामा नाही.
थांब, आई, आजीला.
हे ना पहिलं.
हे सांगा मामा आहे.
चार ना?
तीन ना.
चार, पाच, पाच.
3 किंवा 5.
25 वेळा मामा.
25. 1, 2, 3.
आजी ओवाळते हा.
अबा, इथे फटाके चालू झाले फोडायला.
हे बघ, आयो, इथं म्हणून हे ठेवलं, हे बघ, वितळलं.
कॉन्ट्रॅक्ट पुरा नको करू तुम्ही.
मी ते आणलं.
एवढं नको देऊ मामा, थोडंसंच दे. जास्त हे खायचं
आशीर्वाद.
हे बघ, आजीला, आजीला.
फिरो फिरो फिरो.
नाही फुटणार ब्रो, फुटणार तुझ्याकडून.
हळू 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 हळू. मम्मीला दिलंय मोठं कॉन्ट्रॅक्ट.
थांबा तुम्ही ना.
आशीर्वाद द्यायला.
झालं झालं झालं, बघ आता हॅपी बर्थडे. अरे केक बघ.
थांबा एक मिनिट.
एका जरा मारा गो.
नाही नाही, काम
बोला. बर्थडे म्हणजे तिला ओवाळलं बिवाळलं आणि आता ना केक कापते बघा. हा, आता केक कापतोय आम्ही.
चाकू नाही आकिया.
चाकू नाही.
अरे हा बघ चाकू.
चला.
नाही चाकू नाही. अरे ते फोडा ते. हा घे.
पहिलं कोणतं कापू?
हात वितळलेला कापा.
त्यात पडलं.
नितळलेला.
अंगठी पडली तर उपयोग नाही.
ए अंगठी देऊ घ्या.
हे इकडे घ्या असं.
घेतलंय घेतलंय.
हे इकडे
चला स्टार्ट करू.
तो फिरवणार नंतर.
नाही नाही,
अरे, कागदच आहे.
बोला. Happy birthday to you,
To you.
Happy birthday dear Tinu, happy birthday to you. चला.
बार बार दिल ये आए.
ओ ताई, या ना भरवायला इकडे या. केक भरवायला या. तिकडे या.
पूर्वा तिकडे जावा.
नको तिकडे दे, नको.
इकडे फोडूया ना.
जा पूर्वा भरव.
तो अजून फोडतोच आहे हा.
अरे जयला
दुसरा केक भरवला, सेमच सारखा तोच भरवतोय.
हा ना, ते पण आहे.
विचार चॉकलेट खाऊन कंटाळा, दुसरा दे त्यांना. फ्लेवर बदल.
अरे केक घे ना, यो कापू.
हा कॉट.
अरे ह्या भरव, ह्या. ए पूर्वा, कट कर ना.
हे काढला रसगुल्ला
हे कट करून तुला वाटा ना.
चॉकलेट घेशील तू, डोकं चाललं चांगला.
जेंट्स लाईन तिकडे, जेंट्स लाईन.
हे सगळं घेतात. अरे हे मॉन्जिनीस.
हेवन ब्रो, हेवन ब्रो, चॉकलेटच हवंय आपल्याला.
चालू आहे व्हिडिओ, चालू आहे.
खात्यात शाणे लोक.
हे हावरे बा, हावरे बा.
बापरे वेद.
एवढा एक घास बनवतोय.
दुपारचं जेवण आत्ताच आहे वेदकडून.
अरे सगळं तोच खाणार आहे.
तो जरासा पीस दे बाकी सगळं.
त्याला भरव, त्याला भरव.
दीदी आज डाएट जाणार.
दीदीचं कुठे डाएट, आधीच बारीक आहे.
अरे आम्हाला ते आम्हाला मी थोडा मस्त आहे.
अरे ब्रो जलवा.
तू राहावंस.
तुला काय बोललो, यांच्याकडून फुटणार नाही ते.
जा ना, हात धुवून ये ना.
आपण पटेली.
जा, हात धुवून ये, जा, जा.
मी तू ना.
पटेली करतो.
हा, हे बघ, हा बघ, हा हा, ह्याला,
भवानी ते चल डोंबिवलीवाले.
हे, ह्याने काय केलं? मला हे, हे
विचार जा.
तोंडा तुमची चालूच.
तुला कोणता पाहिजे बोल.
चॉकलेट देऊ.
ए मोठी ए मोठी ताई आली, मोठी ताई. ए दीदीची ताई आली. हार्ट आहे खा.
खायचंय, भरवायचं आणि उरलेलं खायचं.
अरे चॉकलेट आहे ना.
अर्ध खा, अर्ध खा.
चला हे चला
तर तू खा.
चला आता केक कापतायत आणि आता वाजले 12:30 झालेत.
हॅपी बर्थडे दीदी यार.
आजीच्या पाय पडले, आजीला केक दे पहिला. हे आमच्या सासूबाई आहेत हा, तब्येत ठीक नाही त्यांची, नातीच्या बड्डेला आल्यात.
मामी, मला चॉकलेट.
सगळे थकल्यात, रात्र झाली, 12:30 झालेत. भावाजी दोघे बसले. चला केक कट करा.
नको मला नको.
हा दुसरा केक कापा एक मिनिट हा.
एक्सक्यूज मी, जरा 2 सेकंड द्या आम्हाला.
संजना करणार आमची.
इकडे या, अजून या. ए सरका सरका तिकडे, अंधारच येतोय.
हा हा
USQ.
हे वेद
गेलो.
आणि
वेद ये.
येतो लो.
वेद,
पुढे जा.
तू दे अशी काय.
अशी येऊ.
हा,
अच्छा, असं आहे का? अच्छा अच्छा अच्छा.
व्हिडिओ चालू आहे ना.
मला आला पाहिजे हा.
अरे मस्त येतो.
सगळ्याला फ्लेवर देते, सगळे फ्लेवर, सगळ्यांना फ्लेवर दिले, सगळ्या फ्लेवर दिले.
ते आता देतोय.
हा एक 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 एक.
बघ आता मी ना केक वगैरे कापला, खाल्ला आणि आता झोपायची तयारी करतोय. सगळ्यांची इच्छा आहे की बाहेरच झोपावं, खळ्यात झोपल्यासारखं वाटतं, म्हणजे गावी अंगणात झोपल्यासारखं, आणि मजा येते म्हणजे बाहेर झोपायला सगळ्यांना. म्हणून बोलले सगळ्यांनी बाहेर आतले बिछाने पण बाहेर आणले आणि सगळे बाहेर झोपण्याची आम्ही तयारी करतोय आणि झोपतोय आता आम्ही बाहेरच. तर मग आता तुम्हाला गुड नाईट, गुड मॉर्निंग. आता ना आम्ही सकाळी उठलो, फ्रेश वगैरे झालो आणि आता आम्ही स्विमिंग पूलवर जाणार. त्याच्या आधी आम्ही ना नाश्ता करतोय. नाश्त्याला बघा मिसळपाव आणि ब्रेड आमलेट आहे. मुलांना खूप आवडलं इकडे, ते बोलतात आपण घरी जाऊयाच नको, इथेच राहूया. आता आम्ही नाश्ता करून स्विमिंग पूलवर जाणार आहे. आता आम्ही ना स्विमिंग पूलवर आलो आहेत आणि त्यांनी मुलं सगळे ठरवून आले आहेत की आपण रेस लावायची, एकमेकांना खांद्यावर उचलून घ्यायचं. आणि हे सगळे स्विमर आहेत हा, फक्त हर्षित आहे ना तोच फक्त स्विमिंगला नाही जात, बाकी सगळे स्विमिंगला जातात. त्यामुळे ह्यांना प्रॅक्टिस आहे. आता बघू कोण कोण काय काय करतंय ते.
जे माझं बोलत मम्मी तुला मी उचलून घेतो, मला खूप भीती वाटत होती, बघू हा कसा घेतोय तो उचलून. आणि खरंच याने बघा मला उचलून घेतलं कसं.
सोड सोड सोड. <laughs> बाय काय.
काय फोटो काढला.
बघू बघू. ए तू खेचतोय मला, बघा बघितलं मी.
3.
स्विमिंग करून आम्ही आलोय, आंघोळीला नंबर लागते, बसलो आम्ही आता निवांत झाडाखाली. जेवणाला वेळ आहे, बाकीची मुलं आहेत ते स्विमिंग करतायत. खूप छान वाटलं निसर्गात, मला असं आवडतं निसर्गात राहायला.
मस्त वाटतंय.
खूप मोठा यांचा फार्म हाऊस आहे, 11 एकर मध्ये. सकाळी नाश्ता पण छान होता, मिसळ पाव होते आणि बुर्जी पाव होता. आता लंचला व्हेज नॉनव्हेज आहे, व्हेजमध्ये पण फिश आणि चिकन आहे.
व्हेज मध्ये फिश आहे.
नाही नॉनव्हेजमध्ये आता व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही आहे. नॉनव्हेजमध्ये चिकन आणि फिश आहे,
कोणतं फिश आहे?
बांगडा आहे. बघू आता दाखवू आम्ही तुम्हाला.
मस्त वाटतंय ना मम्मी?
एक नंबर मस्त वाटतं मला, असं आवडतं निसर्गात राहायला. म्हणून मी ना सारखे सारखे गावी जाते त्यासाठी. असं पाण्यात राहून बाबा आवडत बसलाय.
आंबे पण लागलेत.
आंबे पण खूप आहे लागलेत.
12 वाजलेत.
बनवलं त्यांचं काय? हा घे घे.
हा हा.
व्हिडिओ काढ.
जवळ पण यायला बघत नाही, जवळ पण यायला बघत नाही.
बनव बनव का ते बनव.
ए मच्छी.
करा करा.
काय आहे सारखं त्यांना मी काल बोललो त्यांना, तुम्ही यायचं सर.
आजीने काय घेतलंय?
नाही, तिने चिकन घेतलाय आणि
मच्छी का नाही घेतली?
नको, तिला काटे नाही. मी घेतली मच्छी आणि चिकन पण घेतलंय दोन्ही.
तू हुशारच आहेस.
भात नंतर घेणार.
बाकीचे लोक अजून पूल मधून आले नाहीत. काका तर आमचे काय व्हेजच खाणार.
व्हेज.
काकांचं पण व्हेज आहे?
हा, बस झाला, बस झाला.
बापरे, व्हेज वाले म्हणून साईडला बसले.
ताई, तुझा कुठे आहे?
आता ना आम्ही चेकआउट करतोय. 24 तास आम्ही इथे राहिलो. पर हेड ना 1600 रुपये आणि वन डेचे 800 रुपये. आणि आम्हाला खूप छान यांनी ट्रीट केलं आणि खूप छान परिसर पण छान आहे इथला आणि त्यांचं जेवण वगैरे खूप सगळं मस्त आहे. नाश्ता जेवण वगैरे खूप छान आहे. आम्हाला खूप आवडलं आणि आम्ही पुन्हा येणार असं त्यांना आम्ही सांगितलं आहे. आणि व्हिडिओचा एंड मग आता इथेच करते. माझा व्हिडिओ आवडतो लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट पण करा आणि तुम्ही पण एकदा नक्की व्हिजिट करा इथे. धन्यवाद आणि पुन्हा भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओ. तोपर्यंत
बाय.